इकडे Shivadi Nhava Sheva सागरी सेतूसाठी तब्बल 250 रुपये एकेरी टोल आकारण्याचा निर्णय झालाय. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे. 12 जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या सागरी सेतूचं उद्घाटन करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. Shivadi ते nhava sheva हा सागरी सेतू तब्बल 23 किलोमीटरचा असून देशातला तो सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू आहे. दरम्यान मंत्री दीपक केसरकर यांनी या टोल संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
जो प्रस्ताव असतो तो आम्ही त्याच्यासाठी लोन घेतलेला आहे, त्याच्यामुळे भारत सरकारचे जे निकष आहेत त्याप्रमाणे 500 रुपये त्या ठिकाणी टोल चार्ज करायला लागला असता, परंतु आजच्या मंत्रिमंडळामध्ये अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये हा 250 रुपये करण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे लोकांचे पैसे पेट्रोलचे तर वाढतीलच, परंतु टोलमध्ये सुद्धा कमी केल्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेषतः मुंबईच्या जनतेला दिलासा मिळेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.